आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. पट्टणकोडोली पंचक्रोशीतील महिलांसाठी हळदी कुंकू व न्यू कॉमेडी होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न. जय लॉन येथे सर्व माता भगिनींच्या अभूतपूर्व गर्दीत स्वर्गीय पुष्पादेवी मसूरकर सोशल फाउंडेशनचा हळदी कुंकू व कॉमेडी होम मिनिस्टर कार्यक्रम उत्साहात पार पडला. पहिल्या क्रमांकाच्या बक्षिसाच्या LED व मानाच्या पैठणीच्या मानकरी ठरल्या सौ आरती बाळासो कडोली. दुसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसाच्या मोबाईल व मानाच्या पैठणीच्या मानकरी ठरल्या सौ रेणुका हेळवी. तिसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसाच्या होम थिएटर व मानाची पैठणीच्या मानकरी ठरल्या सौ पूजा हळदे. चौथ्या क्रमांकाच्या बक्षिसाच्या गॅस शेगडी व मानाच्या पैठणीच्या मानकरी ठरल्या सौ सरिता तोडकर. पाचव्या क्रमांकाच्या बक्षिसाच्या मिक्सर व मानाच्या पैठणीच्या मानकरी ठरल्या सौ स्नेहा कांबळे. उत्तेजनार्थ बक्षिसाच्या भेटवस्तू व मानाच्या पैठणीच्या मानकरी ठरल्या सौ वर्षा माने. या भरगच्च कार्यक्रमात सहकार्य करणाऱ्या असंख्य ज्ञात अज्ञात मंडळींचे खूप खूप धन्यवाद मानले व असाच कार्यक्रम दरवर्षी महिलांसाठी घेण्यात येईल असे फाउंडेशनच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित डॉक्टर सौ भारती पियुष अग्रवाल, स्त्रीरोग तज्ज्ञ सौ दीप्ती विकासराव माने, लोकनियुक्त सरपंच अंबप सौ सोनाली राहुल सावंत, उद्योजिका हॉटेल सातबाराचे मालकीन सौ श्रुतिका शाहू काटकर, संचालिका KDC bank. SM Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी संभाजी भालबर.
समारंभ होता आणि मला येता येते की नाही अशी शंका वाटत होती, पण माझी मैत्रीण प्रिया हिनं मला सारखं सारखं फोन करून बोलवून घेतलं.
बघा समोर, समोर, सगळे समोर. समोर बघा, समोर.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.